तर नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत मोरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या YouTube channel Asudkar More number वनमध्ये. आणि आज मी चाललो आहे केशवराज मंदिर, अतिशय पुरातन असं मंदिर आणि दापोली येथे आहे ते आणि माझ्या गावापासून अगदी जवळच आहे, आसूद गावामध्ये येतं हे मंदिर, आसूद गावात येतं. आणि तुम्ही पाहताय हा एक नवीनच रस्ता आता तयार झालेला आहे. तर हनुमान मंदिराच्या इथून एक राईट मारला म्हणजे दापोलीवरून येत असाल तर राईट, हनुमान मंदिराच्या इथून राईट, आणि जर आसूदकडून येत असाल तर हनुमान मंदिर जे आहे त्याच्या तिकडून लेफ्ट मारलात तर तुम्हाला हा रस्ता सरळ आपला वरती जातो केशवराज मंदिराच्या इथे आणि ह्या रस्त्यावाटे जाता येतं. आणि मध्येच असा एक पूल लागतो, हा एक नवीन पूल तयार केलेला आहे आणि तो एक पाहताना मस्त वाटतं, तो एक पाहता येतो आपल्याला. शिवाय आता हे जे पाणी इथे अडवलेलं आहे, जुन्या आजूबाजूला असलेल्या ह्या ज्या बागायती आहेत तर त्या आपल्याला इथे दिसून येतात आणि अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे, तर ते पाहताना खूप आनंद होतो. आता रिक्षा पण मला वाटतं अवेलेबल झालेल्या आहेत, रिक्षा देखील इथून जात आहेत, तर ते आपल्याला दिसत आहे. तर हा रस्ता केशवराज मंदिराकडे जातो, तर रिक्षा देखील इकडनं पास होत आहेत. तर आपण जाऊया पुढे, बघूया कसं दिसतंय. अतिशय सुंदर असं मंदिर आहे, खूप पुरातन मंदिर आहे.
टुरिस्ट लोकांना पण जरा शॉर्टकट
हो ना. तर मित्रांनो आता मी वरती पोहोचलो आहे आणि हे नवीनच रिक्षा स्टँड बनलेलं आहे इथे आणि आपले हे गावचे रिक्षावाले सगळेजण इथे उभे आहेत. तर इथपर्यंत रिक्षा येते. आता नवीन रस्ता पण छान झालेला आहे, थोडासा चढ आहे पण थोडं काळजी घेऊन आपण आलो तर काही प्रॉब्लेम नाही आहे तसा. आणि हा माझ्या मागे दिसतोय तो सगळा जुना जुना रस्ता आहे. तर आपण ह्या जुन्या वाटेने आपण आता वरती जाणार आहोत इकडे वरच्या साईडला. आणि इकडून खाली जो आहे रस्ता, ह्या रस्त्याने आम्ही पूर्वी लहानपणी सगळेजण ट्रेक करत इकडनं यायचो वरती. तर आता एकदम जवळच आहे आता मंदिर, तर आपण पुढे जाऊया आणि पाहूया केशवराज मंदिर. तर ह्या स्टेप आता वरती चढत चाललोय मी, इथून आपण वरती जाणार आहोत. म्हणजे आता ह्यांनी सोपं करून ठेवलंय ट्रेक जो काय आहे तो, म्हणजे एक शंभर एक पायऱ्या होत्या, आता आता काय खूप कमी केलेल्या आहेत आणि आता वीस पंचवीसच पायऱ्या. <laughs> ही छोटी मुलं,
आपण युट्यूब वरती जाऊ दोन दोन चॅनल.
ए कुठून आला ते?
आम्ही पनवेल.
अच्छा, हे पनवेलची मुलं आलेत. हे तिघच जण आला?
नाही, आई बाबा आहे.
हा अच्छा, मला वाटलं तुम्ही तिघेच आलात तिथे. <laughs> तर असे आहेत मुलं, मजा करतात, एन्जॉय करतात. इकडे आहे आजूबाजूला फूड स्टॉल्स वगैरे आहेत, छोटं स्नॅक, उपहार, चाय वगैरे काय घ्यायचं असेल तर थंडगार पाणी वगैरे आहे इथे अवेलेबल.
तुला काय हवंय? कैरी आहे, कोकम आहे,
बोला बोललो तर देणार.
फणस आहे.
दोन पन्नास कोकम घेतले.
तू आराम कर, तू काय कामधंदा त्यांचे करू नको. अजून.
बस बस.
आणि आपण पोहोचलो आहे मंदिराच्या इथे ऑलमोस्ट. आणि हे मागे पाहतोय ते आपण केशवराज मंदिर, अतिशय पुरातन असं मंदिर आहे. मंदिराच्या एंट्रीचा जो दरवाजा आहे त्याची उंची खूप कमी आहे, तर इथे वाकून जायचं असं त्यांनी सगळीकडे बोर्ड वगैरे लावलेला आहे. तर आपण जातोय आतमध्ये. खूपच वाकून आलो बाबा. आतमध्ये आल्यानंतरला सगळे भाविक इथे आपल्याला दिसून येतात आणि हा संपूर्ण परिसर.
मंदिरात प्रवेश केल्यानंतरला डाव्या हाताला असलेला गणपती महाराज हा सर्वप्रथम आपल्याला दिसून येतो. आणि गणपती महाराज असं म्हणतोय मी त्यांना, कारण ते सगळ्यांचे महा महाधिपती गणपती असल्यामुळे. सो गण भाविक येथे येऊन देखील पहिलं गणपतीचं दर्शन घेतात आणि नंतर मग पुढे जातात. आता हे जे बांधकाम आहे हे नवीन पद्धतीचं बांधकाम केलेलं गेलं आहे, पण जे जुनं मंदिर आहे ह्या मंदिराचं मात्र अतिशय जुनं बांधकाम आहे आणि संपूर्ण जांभ्या दगडांनी तयार केलेलं आहे. जांभा दगड म्हणजे फाडी आणि त्याला लाल दगड देखील असं म्हटलं जातं. सो हा जो आजूबाजूचा परिसर आहे तो आता नवीन टेक्नॉलॉजी, नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी असल्यामुळे थोडंसं आजूबाजूला आजूबाजूचा परिसर साफसफ राहायला पाहिजे, त्यामुळे हे आता टाईल्स वगैरे सगळं लावलं गेलं आहे. पूर्वी आम्ही जेव्हा यायचो त्यावेळेस इथे हे सगळं काही नव्हतं आणि म्हणजे अगदी पायवाट देखील एकदम म्हणजे जुन्या पाकाडीनेच आम्ही वरती चालत यायचो आणि त्यामुळे हे मंदिर आम्हाला त्यावेळेस वेगळं विशेष आकर्षण वाटायचं. आणि गर्दराईमध्ये असल्यामुळे, अतिशय जंगलामध्ये असल्यामुळे ह्याची शोभा अतिशय वाढते. शिवाय हे आजूबाजूला ह्या ज्या नारळी पोफळीच्या बागायती आहेत त्यातले ह्या ना सुपारीच्या ज्या जागा बागायती आहेत, हे सुपारीची जी झाडं आहेत ही खूप उंचच उंच वाढले गेली आहेत. त्यांना वर्षाच्या बाराही महिने पाणी इथे अवेलेबल असतं. पुढे गेल्यानंतरला आपल्याला जो हा मांडव दिसतोय हा देखील जुन्या बांधकामातनंच केलेला आहे. संपूर्ण सागवणाचं लाकूड यूज केलं गेलं आहे. पण आजूबाजूचा जो परिसर आहे, आता हा जो बांध आहे हा ढासळला गेला आहे प काही कारणास्तव, पण तो पूर्वी खूप चांगला असायचा, आता थोडंसं त्याच्यामध्ये फरक आलेला आहे. तर आपण थोडं पुढे गेल्यानंतरला आपल्याला हे संपूर्ण ह्या जो सभामंडप आहे हा मंडप आपल्याला दिसून येतो. आणि ह्या आजूबाजूच्या गोष्टी पाहताना अतिशय जुन्या गोष्टी आहेत, पण असं वाटतं की ह्या सगळ्या नवीनच बद्द बनवल्या गेल्या आहेत.
पण आम्हाला माहिती, माझ्या माहितीप्रमाणे हे खूप जुनं आहे. मे बी ते असावं स तीस चाळीस वर्षापूर्वीचं जुनं असावं, पण मंदिराचा जो मूळ गाभा आहे हा पाच हजार वर्षापूर्वीचा, जो पाच पांडवांनी एका रातोरात बांधला गेला होता आणि ह्याच्यामध्ये विष्णूची जी मूर्ती प्रस्थापित केली होती ती आपल्याला इथे दिसून येते. शिवाय हे गोमुख आणि गोमुखातून येणारं हे पाणी हे वर्षाच्या बाराही महिने असते आणि वर्षाच्या बारा महिने असलेले हे पाणी पिण्यासारखे असते. इथे येणारे भाविक, इथे येणारे भक्तगण ह्या पाण्याचा आस्वाद घेत असतात. आजूबाजूचा परिसर हा खूप छान आहे. पाणी हे सतत वाहत असते, त्यामुळे येथे कोणत्याही प्रकारचं म्हणजे आजार होण्याची शक्यता देखील नाही. सो पाणी हे पिण्यासारखं आहे. आम्ही जेव्हा यायचो सुरुवातीला तेव्हा हे सगळं स्वच्छ असायचं. आता थोडंसं पाणी गढूळ झालं होतं, पण ह्या जे पाणी आहे ह्या पाण्याचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर एक आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या झाडाचं जे खोड आहे त्या खोडातून एक झरा, जिवंत झरा जो आहे त्या झऱ्याला येथे घेऊन आले आहेत खालपर्यंत आणि त्याची सिस्टम एक वेगळ्याच प्रकारची जुनी टेक्नॉलॉजी यूज केलेली गेली आहे. तर टेक्नॉलॉजी अशी की जे जांभा दगड आहे त्या जांभ्या दगडाचा तोडून त्याला मधी कोरून त्याचं असे इंटरलॉक सिस्टम जे केलेली आहे आणि तशी जे जुन्या पद्धतीने जे पाट काढायचे ते पाट असे काढून हे पाणी खालपर्यंत घेतलं गेलं आहे. तर विशेष म्हणजे भाविक खूप येत असतात इकडे. ह्याला केशवतीर्थ म्हणून असंही म्हटलं जातं. तर इकडे येऊन भक्तगण त्याचा आस्वाद घेत असतात. तर आता आपण पुढे जाऊया आणि बघूया. आरतीची वेळ झाली होती, त्यामुळे आरती सतत चालूच होती, त्यामुळे मला पुढे जाता आलं नाही. आरती संपल्यानंतरला मला मग पुढे जाऊन व्हिडिओ काढता आला. तर आपण पुढे जाऊन बघूया.
आणि ही ती सिस्टम आहे अगदी वरतून, म्हणजे नसून हे जवळजवळ तीनशे तीनशे चारशे मीटरवरनं पाणी खाली आलेलं आहे. आणि हे पाणी सतत वर्षाच्या बारा महिने असल्यामुळे ते येऊन भाविक त्याचा आस्वाद घेत असतात, लहान मुलांना देखील घेऊन येतात. आणि ह्या सगळं पाहिल्यावरती खूप छान वाटतं ह्या साईड ह्या ठिकाणी एक निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे. आणि हे हा जो जुना वारसा आहे ह्या ह्या लोकांनी अजून टिकून ठेवला आहे आणि ह्याच्यासाठी मला खूप छान वाटलं इथे येऊन. तुम्हाला देखील चांगला अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच ह्या ठिकाणी भेट द्या. आणि दापोलीपासून अतिशय जवळ आहे. दापोलीतनं तुम्हाला अराऊंड सात ते आठ किलोमीटर असेल, सात किलोमीटर असेल केशवराज मंदिर. आणि तिकडून दापोलीतून येण्याचा मार्ग आहे आणि इकडून तुम्ही जर आसूदच्या इतर ठिकाणी असाल तर आसूदवरनं देखील जाण्याचा मार्ग आहे. असे दोन मार्ग आहेत तिकडे जाण्याचे. आणि आता जर नवीनच टेक्नॉलॉजीच्या हिशोबानुसार नवीन रस्ता देखील आता नवीन रस्ता देखील तयार झालेला आहे, तर नवीन रस्त्याने तुम्ही देखील येऊ शकता, केशवराज मंदिराला भेट देऊ शकता. तर हा आजूबाजूचा परिसर एकदम निसर्गरम्य वातावरण आणि खूप छान वाटतं इथे आल्यानंतरला. एक वेगळंच वातावरण इथे आहे. आणि हा जो पाट आहे तो पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्या खाली असलेलं हे केशवराज मंदिर आसूद. तर आता तिकडचं हे सगळं बंद केलेलं आहे. आपल्याला वरती सुरुवातीला जात होतो पण आता वरती जाऊन देत नाही आहेत. बाकी हे मंदिर खूप छान आहे आणि त्याचा आता मी परतीच्या प्रवासाला लागतो.
तर मित्रांनो, मी आता चाललोय पुन्हा घरी आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला Aasudkar More number one या चॅनलला. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.